आम्हाला कुठलीही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडून जनसुरक्षा विधेयकासंदर्भात नोटीस आलेली नाही आणि ज्या काही प्रसारमाध्यमावर बातम्या चालत आहेत त्या अत्यंत चुकीच्या आहेत, त्याला कुठलाही बेस नाही. हे खरं आहे की महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षांनी हे बिल ज्यावेळेस झालं ते बहुमताने झालं की एकमताने झालं, त्यामध्ये कोण कोण सहभागी झाले होते, काय बोलले, कोणांनी कोण विरोध केला, या संदर्भातली माहिती मागितली. त्या दिवशी खरं म्हणजे मी नव्हतो, कारण माझ्या बँकेची माझ्या निवडणूक होती, मी मतदार होतो, त्यामुळे मी बँकेच्या निवडणुकीसाठी चंद्रपूरला होतो.
या ठिकाणी आमिष वगैरे प्रलोभनं देऊन ते फसवणूक करून एक गुप्तपणे एक मोहीम त्या ठिकाणी सुरू आहे. मुंबईमध्ये अनेक झोपडपट्ट्यांमध्ये त्या ठिकाणी गरिबीचा फायदा घेऊन पहिले वह्या पुस्तकं घेतात, त्यांना ड्रेस घेतात, त्यांचं दुःख दूर करून नंतर त्याला असहाय्य मनुष्य गरीब लोक तिथे जातात आणि अशा पुरुषांना वश करून महिलांना धर्माबाह्य करतात की ते धर्माबाह्य मग कधी त्यांचे धर्माच्या गोष्टी ते आपल्या स्वीकारतात ते कळत पण नाही.
हे बिल आणताना इतका गोंधळ घालून आणलेलं बिल होतं की त्या बिलावर स्पष्टपणे हे बिल यासाठीच आहे असंही त्यामधून स्पष्ट दिसत नव्हतं. दुपारला बिल आलं, लगेच ते बिल चर्चेला आलं आणि मंजूर करून घेतला. हा सगळा खेळ दोन तासात खलास केला आणि यावरून जी काही चर्चा प्रसारमाध्यमात आणि काही सामाजिक संघटनांनी उपस्थित केली, त्यावरून त्या वस्तुनिष्ठ माहिती प्रदेशाध्यक्षांनी मागितली आहे आणि ती माहिती त्यांना आम्ही देणार आहोत.
माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की अशा प्रकारचे मुंबईमध्ये स्थानिक सीबीआय किंवा आपल्या पोलीस यंत्रणेने जर सांगितलं की कुठे कुठे अशा प्रकारचं प्रशिक्षण चालतं. मी स्वतः काही कारवाई त्या ठिकाणी पोलिसांना त्या ठिकाणी सांगेन.
परंतु हायकमांडनी, दिल्लीनी अशी कुठलीही नोटीस किंवा विचारणा आम्हाला केलेली नाही.
पोलीस त्या ठिकाणी हा वेगवेगळ्या धार्मिक स्थळ म्हणून ते.